बघा, 10 वर्षापूर्वीपासून आमच्याकडं आमचं इथे जमिनीशी लोकांशी नाळ जोडल्यामुळे अनेक पक्षाचे लोक आमच्या संपर्कात आहेत. म्हणून आम्ही पक्षनिष्ठा ठेवून राहणं हा आमचा गुन्हा ठरलाय का? अनेक पदाची ऑफर आम्हाला दिली, परंतु पक्षासाठी लढत असल्या कारणाने उलट आमच्या लोकांचे खच्चीकरण करणं हे त्यांनी धोरण घेतलेलं आहे. डोंबिवलीकरांचं कसं खच्चीकरण व्हाल? आणि कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटी ही जी आहे ती कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, कल्याण डोंबिवली शहर काँग्रेस कमिटी आहे. वरिष्ठांना फक्त कल्याणचं नाव पुढं करायचं आणि आपलं कल्याण करून घ्यायचं आणि डोंबिवलीकरांचं नुकसान करायचं, या हेतूने, ह्या रागाने किंवा या मान अपमानाच्या हे झाल्यामुळे हा जो दिसतो आपल्याला प्रवेश, तो त्यामुळे दिसतो. आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जे आलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला, पण हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी सुद्धा तेवढा वेळ न देता देऊन समजून न घेतल्यामुळे हा परिणाम होत चाललेला आहे. हा परिणाम काँग्रेसच्या वरिष्ठांनी लक्ष देऊन काँग्रेसमध्ये असली धुसफूस किंवा असा काय त्यांच्यावर होणारा अन्याय तो दूर केला पाहिजे. कारण नेते मंडळी जर शेतच कुंपण खात असेल तर शेतीचं बहर कसं येईल शेतीला? हा आमचा आरोप आहे. कारण राहुल गांधींनी जे पाऊल उचललेलं आहे गुजरातमध्ये, अशीच काँग्रेसमध्ये असणारी मंडळी काँग्रेसला संपवत होती आणि कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करून का पक्षाला अपयश होतं, तो मंथन केलेला आहे. तो मंथन कल्याणमध्ये व्हायला पाहिजे, ही माझी मागणी आहे.